श्री स्वामी समर्थ दत्तगुरू श्री स्वामी समर्थ. आज माझ्या तु चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रोजच्या प्रमाणे मी तुमच्यासाठी एक छान ब्लॉग्स आणलेला आहे की ब्लॉग्स म्हणजे हा आहे की मी माझा अनुभव सांगणार आहे तुम्हाला की माझी एक जुनी मैत्रीण होती, तिला खूप त्रास व्हायचा, खूप जास्त त्रास व्हायचा. म्हणजे तिच्या घरचे लोक जेणेकरून तिला खूप त्रास द्यायचे, तर तिच्याकडून कामं करून घ्यायचे आणि तिला शाळेमध्ये जायला फीस पण देत नव्हते आणि सगळं का का तिलाच करावं लागत होतं. घरचे पण कामं करत होती बिचारी, जॉब पण करत होती आणि जॉबमधून थोडेफार तिला जे पैसे मिळत होते तीन हजार का मला वाटते दोन अडीच हजार तिला होतं पेमेंट त्यावेळेला. आणि ती बिचारी त्या पेमेंटमधून ती शिक्षणाचा खर्च कशी तरी काढत होती. आणि मला खूप तिच्याबद्दल खूप खूप दया यायची आणि माझ्याकडून जे पण हेल्प होत होती म्हणजे माझ्या म्हणजे मी तिला कपडे द्यायची आणि काही पण एक्स ॲसेसरीज द्यायची, माझ्याकडे जे पण होत असेल मी तिला द्यायची पैसे आणि काही पण मी तुला सोबत घेऊन जायची. पण मला खूप वाईट वाटायचं की तिची परिस्थिती अशी बघून नाही का, तिला घरचे लोकं असेच टॉर्चर करतायत, म्हणजे जेणेकरून तिला आईवडील नाही आहे, त्या कारणाने तिला खूप त्रास देत आहे. तर मी तिला सांगायची की हे बघ, हे करून तर काही होणार नाही आहे की तू घर सोडून जाणार. ती मला म्हणायची मी घर सोडून जाते, निघून जाते, दूर कुठेतरी जाते. तर मी तिला म्हणायची घर सोडून जाणं हा काही तुझा निर्णय व्यवस्थित नाही वाटत आहे मला, तर तू काय करायचं, तर तू एक काम कर, श्री स्वामी समर्थ यांचं तू नामस्मरण रोज करत जा, तुझ्या जीवनातले जे पण प्रश्न आहे ते सुटून जातील. आता कसे सुटतील हे पण मी तुम्हाला सांगते की कशाप्रकारे तिने.